Sau's kitchen मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे गोड भजे म्हणजेच गुलगुले. हे गुलगुले बनवायला खूप सोपे आहेत, वेळसुद्धा खूप जास्त लागत नाही आणि साहित्यसुद्धा तेवढंच कमी लागतं. काहीतरी गोड खावंसं वाटलं की लगेचच हे गुलगुले आपण बनवून गरमागरम खाऊ शकतो. एकदम गोल गरगरीत, मऊसूत आणि आतून एकदम जाळीदार असे हे गुलगुले बनवून तयार होतात. तर ते कसे बनवायचे ते पाहूया. गुलगुले बनवण्यासाठी इथं मी एक वाटी गूळ घेतलाय. गूळ असा कट करून घ्यायचा किंवा फोडून घ्यायचा, म्हणजे आपल्याला तो वाटीने मोजता येतो आणि तो पटकन पाण्यामध्ये विरघळतो सुद्धा. एक वाटी गूळ घेतलाय तर त्यासाठी दीड वाटी पाणी टाकायचं. ज्या वाटीने गूळ मोजून घेतलेला त्याच वाटीने दीड वाटी इथं मी पाणी टाकलंय. आता हे पातेलं गॅसवर ठेवायचं. आता गॅसची फ्लेम मोठी किंवा मीडियम ठेवून गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा, म्हणजेच गुळाचं पाणी करून घ्यायचं. आता गुलगुल्यांना छान अशी टेस्ट यावी यासाठी याच्यात मी तीन विलायची खलबत्त्यामध्ये ठेचून याच्यात टाकल्यात. तुम्ही विलायची पावडर पण इथं वापरू शकता किंवा सुंठ पावडर असेल आणि बडीशेप पावडर असेल तर तीही इथं वापरू शकता, म्हणजे पाण्यामध्ये त्याचा छान असा फ्लेवर उतरेल. आता गूळ पूर्णपणे पाण्यात विरघळला आहे. आता हे गुळाचं पाणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे ते पटकन थंड होईल. तयार केलेलं गुळाचं पाणी इथं पूर्णपणे थंड झालं आहे. याच्यातल्या विलायची काढून घ्यायच्या आणि आता याच्यात गव्हाचं पीठ टाकायचं. गूळ आणि पाण्याचं प्रमाण मी जेवढं घेतलं होतं तेवढ्यासाठी इथं मला दोन वाट्या गव्हाचं पीठ लागलं. तुम्हाला एखादा चमचा कमी किंवा जास्त लागू शकतं. पीठ घेताना ते न चाळता घ्यायचं, म्हणजे गुलगुले खाताना चिवट लागत नाहीत किंवा खाताना ती घशात दाटत नाहीत, ती छान मऊसूत अशी होतात. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर त्याच्यात मी चिमूटभर मीठ टाकलं, कारण गोड पदार्थ करतोय तर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्या पदार्थाची चव अजून वाढते. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. गुळाच्या पाण्यात इथं गव्हाचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला समजतं की ते पातळ झालं आहे का किंवा जास्त घट्ट झालं आहे का, किंवा अजून पातळ झालं असेल तर एखाद दोन चमचे गव्हाचं पीठ टाकायचं. इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकलेलं तर मला वरून पीठ टाकण्याची गरज पडली नाही. इथं तुमचं मिश्रण जर पातळ होत असेल तर तुम्ही दोन चमचे गव्हाचं पीठ अजून टाकू शकता. गव्हाचं पीठ गुळाच्या पाण्यात चांगलं मिक्स करून घेतलं, ते छान घट्टसर असं झालं आहे. आता याच्यात मी दोन चमचे बेसन पीठ टाकलं. बेसन पीठ टाकल्यामुळं गुलगुल्यांना छान रंग येतो आणि गुलगुले आतून छान जाळीदार होतात. बेसन पीठ टाकल्यानंतर सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचा. चमच्याने चांगलं एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर हे पीठ असं दिसतं. याच्यापेक्षा जास्त पातळ आपल्याला याला करायचं नाही आहे. आता याची अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची. आता हे पीठ मी दहा मिनटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे पीठ छान भिजतं आणि ते चांगलं फुलतंसुद्धा आणि त्याची गुलगुलीसुद्धा एकदम मस्त होतात. तर सगळं हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. याला मी दहा मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. आता हे पीठ दहा मिनटं ठेवल्यामुळं चांगलं भिजलं आहे. आता याच्यात चिमूटभर सोडा टाकायचा.
थोडंसं पाणी टाकून सोडा पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. सोडा टाकल्यामुळं गुलगुली छान फुगतात, गोल गरगरीत होतात आणि आतून छान जाळीदार होतात. आता इथं हाताने सोडा मी पिठामध्ये चांगला मिक्स करून घेणार आहे. पीठ असं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे ते छान हलकं होतं आणि त्याच्यामुळं गुलगुली छान फुगतात आणि गोल होतात. आता हे पीठ मी जरा वेळ फेटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ किती हलकं झालं आहे. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला गुलगुले बनवण्यासाठी पिठाची हवी आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ किंवा घट्ट हे पीठ तयार करायचं नाही. हाताने जर पीठ घेतलं तर त्याचा असा गोल आकार येऊन ती लगेचच पडतायत. असं पीठ आपल्याला गुलगुल्यांसाठी तयार करायचं आहे. आता इथं तेलसुद्धा चांगलं गरम झालं आहे. याच्यात मी एक एक करून इथं गुलगुली सोडून घेणार आहे. गुलगुली तेलात सोडताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, मोठी किंवा कमी करायची नाही, कारण तेलाचा चांगला ताव असतो आणि आपण जेव्हा तेलामध्ये गुलगुली सोडतो तेव्हा ती पटकन चांगला आकार धरतात. तेलात टाकली की ती फुलतात. त्याच्यामुळं मिडियम गॅस ठेवायचा आणि नंतर तेलामध्ये गुलगुली सोडायची. जरा वेळ तेलामध्ये गुलगुली सेट होऊ द्यायची आणि नंतर ती आपल्याला हलवून घ्यायची आहेत. तेलामध्ये गुलगुली सोडल्यानंतर त्याचा लगेचच रंग बदलायला लागतो. त्याच्यामुळे एकसारखं चमच्याने किंवा झाऱ्याने अशी हलवत आपल्याला ती तळून घ्यायची आहेत. गुलगुली तेलामध्ये सेट झाल्यानंतर एकदा हलवून घेतली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि चांगली गुलगुली सगळ्या बाजूंनी एकसारख्या रंगावरती तळून घ्यायची आहेत. गुलगुली कमी गॅसवर तळल्यामुळं ती आतपर्यंत चांगली तळली जातात, कच्ची राहत नाहीत. इथं लालसर रंगावरती ही गुलगुली मी कमी गॅसवरती पाच ते सहा मिनटं तळून घेतली. अशाच पद्धतीने बाकीचे सगळी राहिलेली गुलगुलीसुद्धा तळून घ्यायची. फक्त एक लक्षात ठेवायचं की गुलगुले तेलात सोडताना तेलाचा ताव चांगला पाहिजे. गॅसची फ्लेम मिडियम करायची, गुलगुले तेलात सोडायची आणि गॅसची फ्लेम कमी करून त्याच्या साईड चेंज करत चांगल्या लालसर रंगावरती गुलगुली भाजून घ्यायची. गुलगुली भाजताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर गुलगुल्यांना लगेच काळपट असा रंग येतो आणि आतून गुलगुली कच्ची राहतात. त्यामुळं मिडियम गॅसवरती गुलगुल्यांनी चांगला आकार धरला, त्याचा रंग बदलायला लागला की गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसवरती पाच ते सहा मिनटं चांगली लालसर होईपर्यंत त्याच्या साईड चेंज करत गुलगुली तळून घ्यायची. अशा पद्धतीने सगळी गुलगुली मी तयार करून घेतली. मस्त अशी गुलगुली बनवून तयार झाली आहेत. तर तुम्हीसुद्धा मी दाखवलेल्या पद्धतीने गुळाची गव्हाच्या पिठाची गुलगुली नक्कीच बनवून बघा. बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. अशी बनवलेली गुलगुली खायला खूप मस्त लागतात, बनवायला वेळसुद्धा खूप कमी लागतो. तर एकदा नक्की ट्राय करा. गुलगुले बनवायची एकदम सोपी रेसिपी तुम्हाला मी आज दाखवली, तर ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.